नमस्कार. आज आपण गजकेसरी योगाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्यक्तीच्या कुंडलीत अनेक प्रकारचे योग तयार होत असतात. त्यातले काही शुभ असतात, काही अशुभ असतात. त्यांचा व्यक्तीच्या त्या व्यक्तीच्या जीवनावर चांगला वाईट प्रभाव पडत असतो. तर असे काही योग आहेत जे व्यक्तीला राजापासून छोट्या पदापासून राजापर्यंत नेतात किंवा राजाला सुद्धा रंक बनवतात. तर यातला हा जो गजकेसरी हा अत्यंत शुभ योग आहे. तो तुमच्या तुम्हाला राजा सुद्धा बनवू शकतो असा हा योग आहे. ह्याच्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर ज्या व्यक्तीच्या कुंडलीत असा गजकेसरी योग असतो तो राजसुख भोगतो, कार्यक्षम होतो आणि तो बलवान, बुद्धिमान, दूरदर्शी विचार, अदम्य धैर्य, आपल्या क्षेत्रात पुढे असणारा असतो. त्याची उच्च पदांवर नियुक्ती, वादविवाद किंवा वक्तृत्व स्पर्धेत तो निपुण असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा गजकेसरी योग असतो तो धनवान असतो. कारण गुरुसारख्या मोठ्या ग्रहाच्या सानिध्यात चंद्र असल्यामुळे ही युती व्यक्तीला जीवनात पुढे आणणारी, कीर्तिदायक असते. या युतीमुळे यश आणि प्रतिष्ठा लवकर लाभते. त्याच्यानंतर हा गुरु हा धनाचा कारक मानला जातो, त्यामुळे तो त्या व्यक्तीला धनवान बनवतो. तो ज्या स्थानातून होतो त्या स्थानांमध्ये वृद्धी करतो. आता हा गजकेसरी योग होतो कसा, आपल्या कुंडलीत आपण कसा बघायचा ते आपण बघूया. तर चंद्र आणि गुरु जेव्हा एकाच राशीमध्ये अंशात्मक डिग्रीमध्ये एकत्र असतात, म्हणजेच चंद्र गुरु युती योग असतो तेव्हा हा गजकेसरी योग होतो. किंवा जेव्हा चंद्र आणि गुरु हे यांच्यामध्ये केंद्र योग होतो, म्हणजे जसं गुरु पहिल्या घरात आणि चंद्र चौथ्या घरात, किंवा गुरु पहिल्या घरात चंद्र दहाव्या घरात असं केंद्रस्थानात असतील तर तो जास्त बलशाली गजकेसरी योग होतो. किंवा गुरु चंद्र एकमेकांच्या समोर असतील तरी सुद्धा गजकेसरी योग त्याला आपण म्हणू शकतो. तर असा हा गजकेसरी योग जेव्हा तुमच्या पत्रिकेत केंद्रस्थान आणि त्रिकोण स्थानातून होत असेल तेव्हा तो अतिशय बलशाली मानला जातो. पण हा सगळ्याच लग्नांना हा काही शुभ फलदायी होत नाही.
कर्क, वृश्चिक, मीन आणि सिंह या राशींना तो अतिशय शुभ फलदायी असतो. बुधाच्या राशींना म्हणजेच मिथुन आणि कन्या राशींना तो सामान्य फलदायी फल फळे देतो किंवा कधी कधी अशुभ फळे सुद्धा देऊ शकतो. आणि तो ज्या स्थानातून झाला आहे त्या स्थानासंबंधी तुम्हाला त्याची फळे मिळतात. म्हणजे जसं की गुरु पहिला असेल आणि चंद्र दहावा असेल, म्हणजे दशम आणि लग्नस्थानातून गुरुचंद्र गजकेसरी योग झाला असेल तर तुम्हाला करिअरच्या दृष्टीने त्याची अत्युच्च फळे मिळू शकतात. अशा पद्धतीने ज्या स्थानात असतो त्या स्थानासंबंधी तो खूप चांगले तुमच्या ह्याच्यात हे करतो, वृद्धी करतो. गजकेसरी योगाने व्यक्तीची प्रत्येक महत्वाकांक्षा पूर्ण होते. व्यक्तीला धनाचा लाभ, संतान सुख, स्वतःचे घर घेण्याचे सुख मिळते, वाहन सुख मिळते, समाजात शाही सुख आणि सन्मान प्राप्त होते. आता काही काही पत्रिकेमध्ये गुरु वीक अस वीक असतो, म्हणजे शत्रू राशीत असतो किंवा चंद्र हा शत्रू राशीत असतो, तेव्हा तो गजकेसरी योग थोडासा वीक होतो, त्याचे परिणाम जरा कमी मिळतात. मग त्याला बळकट करण्यासाठी तर तुम्हाला काय केलं पाहिजे, तर भगवान शिवाची पूजा करणे हे विशेष फलदायी मानले जाते. शिवाय गजकेसरी योगाच्या लोकांसाठी पिवळा पुष्कराज आणि मोती धारण करणे फायदेशीर असल्याचे मानले जाते. परंतु कुठलेही रत्न धारण करण्याच्या आधी ज्योतिषाचा सल्ला घ्यावा आणि ते रत्न तुम्ही आठ दिवस घालून बघावे आणि त्याची प्रचिती घ्यावी आणि मगच ते कंटिन्यू करावे. तर असा हा सर्वात बलशाली गुरुचंद्र योग म्हणजे गजकेसरी योग तुमच्या पत्रिकेत आहे का नाही तुम्ही बघू शकता. धन्यवाद.